हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी नाश्त्यामध्ये मस्त असे गरमागरम गार्लिक पराठे बनवलेले आहेत. तर झालं असं, सर्वांचे डबे गेले की मला शिल्लक काहीच राहिलं नव्हतं, त्यामुळे मग मी काय केलं, लगेच इथे मैद्याचं पीठ काढून घेतलं. इथे गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता, पण मी थोडंसं चमचमीत करणार होते, त्यामुळे मैद्याचं पीठ काढून घेतलं. तर 2 कप मैद्याचं पीठ मी इथे काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी पाव चमचाभर साखर घालून घेणार आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालून घ्या, नाही घातली तरी चालेल. किंवा इथे तुम्ही रेग्युलर गव्हाचं पीठ जर वापरत असाल तर रेग्युलर आपण ज्या पद्धतीने कणिक मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं. तर इथे आपलं कणिक मळून झालेलं आहे. इथे तुम्ही शिल्लक राहिलेल्या चपातीच्या पिठापासून देखील हा नान करू शकता. आता थोडंसं तेलाचं मोहन लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा पीठ आपलं छान मळून हे साईडला ठेवून द्यायचं आहे रेस्ट होण्यासाठी. पीठ आपलं रेस्ट होतं आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे एक वाटी घेतलेली आहे, यामध्ये मी 2 चमचे रूम टेम्परेचरचं बटर काढून घेतलेलं आहे. इथे बटर आपल्याला रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे, म्हणजे ते छान स्प्रेड होतं. 2 चमचे बटरमध्ये 4 ते 5 नान सहज होतात. तर आता यामध्ये आपण ठेचलेला लसूण घालून घेतलेला आहे. आवडीनुसार लसूण घालून घ्यायचा आहे. ठेचून घातला की छान टेस्ट येते, त्यामुळे ठेचूनच घालायचा. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, आवडीनुसार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोड्याफार लाल मिरच्या देखील मी बारीक चिरून घालून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये इथे ऑरिगॅनो मी घालून घेते, हे ऑप्शनल आहे, माझ्याजवळ होतं त्यामुळे मी घालून घेतलेलं आहे. आणि काळे तीळ देखील ऑप्शनल आहेत, हे देखील दिसायला छान दिसतात आणि चवीलाही छान लागतात, त्यामुळे मी घालून घेतलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे. रूम टेम्परेचरचं बटर आहे त्यामुळे छान ते एकजीव होतं. तर इथे पाहू शकता छान असं मिक्स करून झालंय. आता हे देखील आपण साईडला ठेवून देऊया. आणि इथे आपलं पीठ देखील छान असं सेट झालेले आहे. याचे छोटे छोटे आपल्याला बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर जेवढी तुम्हाला चपाती लाटायची आहे तेवढे इथे बॉल्स करून घ्यायचे आहेत. मी इथे एक्स्ट्राचं पीठ मळून घेतले, त्यामुळे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे रेग्युलर चपातीचं पीठ जर शिल्लक राहिलेलं असेल त्याचे देखील हे पराठे तुम्ही करून घेऊ शकता. आता त्यातला एक बॉल्स घ्यायचा आहे, थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची सगळ्यात अगोदर आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी चपाती लाटून घेतली आणि आपण जे बटरचं मिश्रण तयार केलं होतं ते यावर आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि सगळीकडे हे मिश्रण या पद्धतीने पसरवून घ्यायचे. तर जितकं शक्य असेल तितकं पातळ स्प्रेड करून घ्यायचे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी सगळीकडे स्प्रेड करून घेतले. थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचे आणि याचा इथे मी पंखा करून घेत आहे.
इथे मी laccha paratha करत आहे, त्यामुळे या पद्धतीने पंखा करत आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने हा paratha करायला आवडत असेल त्या पद्धतीने इथे तुम्ही फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे मी या पद्धतीने करून घेतला आहे, म्हणजे याचे छान असे लेयर्स पडतात आणि लेयर्स पडल्यामुळे तो दिसायलाही छान दिसतो आणि बटरमुळे हा फारच कुरकुरीत होतो. तर या पद्धतीने मी हा सगळा रोल करून घेतला आहे आणि बटर लावल्यामुळे आपल्याला सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. तर गरज वाटेल तसतसं आपल्याला सुकं पीठ लावून हा paratha लाटून घ्यायचा आहे. तर लाटत असताना थोडासा जाडच ठेवायचा, म्हणजे तो शेकायलाही इझी जातो आणि कुरकुरीतही छान होतो. तर इथे लाटून झाल्याच्या नंतर मी थोडेसे यावर काळे तीळ या पद्धतीने पसरवून घेते, म्हणजे ते दिसायला छान दिसतो. कोथिंबीर आणि लाल मिरच्या देखील घालून घेतल्या आणि थोडंसं लाटण्याने हलक्या हाताने याला प्रेस करून घ्यायचे, म्हणजे ते एकसारखं चिटकलं जातं. तर इथे आपला paratha लाटून झालेला आहे. तर इथे थोडासा मी थिकच ठेवला आहे. आता गॅसवर पॅन देखील आपला बऱ्यापैकी गरम झालेला आहे. याला थोडंसं ऑइलने ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिटकणार नाही आणि यावर आपला हा paratha आपल्याला शेकून घ्यायचा आहे. कोणताही paratha करत असेल तर तो जाडच ठेवायचा आणि मीडियम गॅसवरच त्याला शेकायचा असतो. जाड ठेवल्यामुळे तो त्याचे लेयर्स छान पडतात आणि मीडियम गॅसवर शेकल्यामुळे तो छान कुरकुरीत होतो, त्यामुळे मीडियम गॅसवरच शेकायचा. तर इथे पाहू शकता आलटून पलटून मी याला छान असा खमंग आणि खरपूस होईपर्यंत शेकलेला आहे. लेयर्सही फारच सुंदर असे पडलेले आहेत. तर पाहू शकता मस्त खमंग झालेला आहे. याच पद्धतीने इथे मी नाश्त्यापुरते पराठे लाटून घेतेय. तर तुमच्यासोबतही असं कधी झालं असेल की सगळे डबे गेले की तुमच्याजवळ नंतर नाश्त्यासाठी काहीच शिल्लक राहत नाही, तेव्हा या पद्धतीने झटपट टेस्टी आणि मस्त कुरकुरीत असा गार्लीक पराठा तुम्ही देखील करू शकता. हा दिसायला जितका सुंदर दिसतोय तितकाच मस्त कुरकुरीत देखील झालेला आहे. इथे मी सॉससोबत सर्व केलेला आहे. तुम्हाला जर हा कोणत्याही चटणीसोबत किंवा चहासोबत खायला आवडत असेल तर तसाही तो खूपच टेस्टी लागणार आहे. तर आजचा हा झटपट तयार होणारा असा गार्लिक लच्छा पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत.